भक्त सज्जन हो, श्री नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ परमप्रसादिक असून श्रद्धेने श्रवण पठण केल्यास सद्भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा असा आहे. परंतु आजकालच्या या धावपळीच्या ताणतणावाच्या युगामध्ये ऐहिक सुखापेक्षाही समाधान, मनशांती या गोष्टींची मनुष्याला जास्त आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने देखील श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. आणि यासाठीच आम्ही आपल्यासाठी श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचे अध्यायनिहाय निरूपण करणार आहोत. आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा आणि आमचा हा प्रयत्न कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. पहिले 3 अध्यायाचे व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रसारित झाले असल्यामुळे आज आपण चौथ्या अध्यायाचे निरूपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया श्री नवनाथ भक्तीसार अध्याय चौथा, ओवी 1. जय जयाजी करुणानिधे अगमगोचर विशाळ बुद्धे सकाळ मुनी मानस हृदय वृंदे उद्यान वाटे आनंदाचे. हे करुणानिधी दयासागर, वेदशास्त्रांच्या पलीकडचा असणाऱ्या व्यापक ज्ञानी आणि सर्व मुनीच्या अंतःकरणात वसलेल्या परमेश्वरा, तुझा हे उद्यान जणू काही आनंदाची बाग असं मला वाटत आहे. अशा प्रकारे ग्रंथकर्ते या पहिल्या ओवीमध्ये श्री भगवंताची स्तुती करतात. सर्व करुणेचा स्रोत आहे, त्याला शास्त्रांचेही ज्याला शास्त्रेही जाणू शकत नाही आणि जो योगींच्याही अंतःकरणाच्या आनंदाचे उद्यान आहे त्या श्री विठ्ठलाला सर्वप्रथम ग्रंथकर्ते नमन करतात. उदाहरणार्थ जसं प्रकाशामध्ये सर्वांना समान सूर्यप्रकाश मिळत असतो, जे तेज आपण डोळ्यांनी बघू शकत नाही, तसा परमेश्वर हा सर्वत्र व्यापलेला आहे, पण तो आपल्या बुद्धीच्या पलीकडचा असल्यामुळे आपल्याला दिसू शकत नाही. जसं संत ज्ञानेश्वरांनी म्हटले आहेच ना, अदृश्य तेथे देवा कळे ना कोणावा, हाच भाव या ओवीमधून प्रकट झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. हे योगी मानसरंजी पंढरीशा मूळपीठनी पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभी असशी विटेवरी. योगी जनांच्या हृदयातील चंद्रमा तूच पंढरपुरातील मूळ देवता पुंडलिकाचा आराध्य विठोबा, जो भक्तासाठी विठेवर उभा आहे आणि पुंडलिकाच्या सेवेमुळे जो विठोबा विठेवरती उभा राहिलेला आहे याची कथा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मातापित्याच्या सेवेमध्ये रममाण असलेल्या त्या पुंडलिकाला प्रत्यक्ष पांडुरंग भेटण्यासाठी आला असताना देखील त्याने त्यांना वीट देऊन त्यावरती उभं करून ठेवलेलं होतं, हे आपण सगळेजण जाणतोच. म्हणून असं म्हणतात की भक्त पुंडलिक घरका विठोबा आला द्वारका, या अभंगानेही हेच सूचित केलेलं आहे. अशा प्रकारे हा पण पुंडलिकाची आणि पांडुरंगाची स्तुती देखील यामध्ये केलेली आहे. सौम्य दिससी परिनिटक, बहुठक चित्तचालक, भक्त मानस सभा त्राहरक छिनाल सुकृते उरोनिधी. विठोबाचे, विठ्ठलाचे रूप जरी सौम्य नीटनेटके दिसत असले तरी तो चित्ताला ठकवणारा, भक्ताच्या अंतःकरणातील अहंकार हरपणारा आहे. म्हणजे बघा असं की देवप्रेमाने भक्तांचे सर्व कर्म हरपतो, त्याला शुद्ध करतो, त्याचा अहंकार नष्ट करतो. जसं औषध आपण घेतो ते कडू असतं, परंतु त्याचा दीर्घकालीन परिणाम हा चांगला होणार असतो, कारण त्यामुळे आपला आजार किंवा जे काही रोग असेल तो बरा होतो. आणि म्हणून तसं देव भक्ताला सुद्धा जरी ठकवत असला, जरी त्याला थोडा काही प्रमाणामध्ये गंडवत असला तरी तो त्याच्या उद्धारासाठी हे सगळं करतो, असं ग्रंथकर्ते या ओवीमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. पहा कैसी बका समान, नासाग्रभागी दृष्टी ठेवून, कोणी म्हणेल गरीबावान, चांगुल पण मिरवीत असे. असा हा विठोबा जणू असा साधा गरीब मनुष्य वाटतो. नाकाच्या अग्राभागी दृष्टी त्याची आहे स्थिर ठेवलेली त्याने, आणि त्याच्या रूपामध्येच असा दैवी चमत्कार त्याच्यामध्ये आहे. देव कधी नम्रतेमध्ये लपलेला असतो, बाहेरून तो साधा आणि साक्षात तसा परमात्मा आहे. जसं पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब पडतं, ज्याला आपण स्पर्श करू शकत नाही, तसं विठोबाचं मानवी रूप आहे. या प्रकारे विठोबाच्या त्या रूपाचं वर्णन ग्रंथकर्त्यांनी या ओवीमध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीने केलेलं आहे. परी ही अंतरीची खून, नरहरी मालू एकच जाणे, भक्तीविषयी लंपट वासना मनामध्ये हुटहुटी. श्रोते हो, या ओवीमध्ये एक गूढ असा संदेश आपल्याला दिसून येतो. भगवंत जो बाहेरून आपल्याला दिसतो त्याचं रहस्य खरं तर अंतरी लपलेलं असतं, जे आपल्या साध्या डोळ्यांनी, साध्या इच्छाशक्तीने आपल्याला दिसू शकत नाही. जो हरिभक्त असतो, ज्याची ईश्वरावर, पांडुरंगावर गाढ अशी श्रद्धा असते, त्याच्या मनामध्ये भक्तीची हुटहुट, सतत भगवंताची ओढ त्याला लागलेली असते. जगातील इतर सर्व इच्छा त्याच्या कमी झालेल्या असतात, मंदावलेले असतात, पण भक्तीची वासना मात्र चैतन्यमय असते. जसं दिव्याभोवती पतंग नावाचा जो किडा असतो तो फिरतो फिरतो आणि शेवटी दिव्यामध्ये विलीन होतो. दिव्यावरती झाप घालून तो आपलं त्या ठिकाणी अस्तित्व संपवतो. तसा सद्भक्त हा देखील हरिनामामध्ये विलीन होतो. संत तुकाराम महाराज म्हणतात बघा, देह ठेविला विठाई, तो देह ठकविला पांडुरंगा ठाई, हेच अंतरीचे रहस्य या ओवीमधून ग्रंथकर्ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. सुकर्म हृदया घालून हात, युक्ती प्रवृत्ती काढून घेत, पुढे पुढे होऊनी कार्यार्थ आपुले त्या संपादी. देवभक्तांच्या सुकर्मातून, सत्कर्मातून आपलं कार्य साधून घेत असतो. तो भक्ताला युक्ती देतो, मार्ग दाखवतो, पण त्याचा कर्तेपणा आपल्याकडे कधी घेत नाही. भक्त जरी कृती करत असला तरी ती कृती भगवंताच्या प्रेरणेने होत असते. उदाहरणार्थ जसं पाण्यामध्ये कमळ उगवतं, परंतु पाण्याचा स्पर्श त्याला होत नाही, पाणी त्याच्यावरती टिकत नाही, पाणी त्याला भिजवू शकत नाही. तसा भक्त जगामध्ये कार्य करतो, परंतु त्याला अहंकार हा त्याच्या रूपाला त्याला अजिबात लागत नाही. जसं अर्जुन रथावरती आहे, परंतु अर्जुनाला कसा यश मिळालं हे आपल्याला माहीत आहे. अर्जुनाचं सारथ्य साक्षात परमात्म्याने केल्यामुळे, नारायणांनी केल्यामुळे, भगवान श्रीकृष्णांनी केल्यामुळेच अर्जुनाला यश मिळालेलं आहे. म्हणजे कर्म जरी अर्जुनाचं असलं तरी त्याला दिशा दाखवणारे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण होते. पहा दामाजीचे दाय घन, गटकन गिळले अभिलाषून, कंगाल वृत्ती सोंग धरून देवमहार झाला असे. हा विठोबा जो सर्वांना ठकवणारा आहे. दामाजी पंताचे उदाहरण बघा, देवाने त्याला दाय धन गिळले, पण त्याला गरीब बनूनही तोच महाराज झाला. देव भक्ताला परीक्षेमध्ये टाकतो, परंतु शेवटी त्याला तो त्याचा गौरव प्राप्त करून देतो. जो देवाचा सद्भक्त असतो देव त्याची परीक्षा जरूर घेतो, परंतु त्याला अंतर देत नाही. दामाजी पंत पैठणचे देवासाठी सर्व त्यांनी अर्पण केलं, शेवटी देवाने सोन्याचा वर्षाव केला. ही कथा सांगते, देव ठकवतो ते प्रेमाने, न तपस्वीने नाही. नरहरी सबळ सुवर्ण कर्म, तयाच्या विषयीवरीला काम, भांडावे तो जन्मोजन्म, शिवमोळी राहत असे. जसं नरहरी सोनार आपल्याला माहीत आहे, त्यांचं सुवर्णकर्म करण्याचं, सोन्याचे दागिने घडवण्याचं काम होतं. ते विठोबाचे भक्त, तो सुवर्णकार, पण सोन्याहून त्यांचं शुद्ध असं मन होतं. देवाने त्यांच्यामध्ये इतकं प्रेम केलं, त्यांच्यावरती एवढं प्रेम केलं की जन्मोजन्मी शिवमौळी विठोबाजवळच ते राहिलेले आहेत. म्हणजे आजही आपण बघतो की नरहरी सोनार मंदिरामध्ये गेल्यानंतर विठोबा त्यांच्यासाठी सोन्याचा झाला. भक्ताच्या अंतःकरणातलं सुवर्ण पाहून देव सुद्धा सोन्याचा होतो. कुब्जा दादूला वाकुंडा तिकुडा, नाही म्हणे तिला झाला पुंडा, वृंदा पुरुषही जाडा, स्मशानवस्ती केली से. कुब्जा जी वाकडी परंतु आतून अगदी सरळ होती, तिला श्रीकृष्णानं स्वीकारलं, तिच्या अंतःकरणातलं प्रेम त्यांनी जाणून घेतलं. वृंदा जी पतिव्रता स्त्री होती, तिला घरामध्ये पावित्र्याचा वासच स्मशनासारखा झाला जेव्हा अहंकार वाढला. देव देहाकडे नाही पाहत, तो अंतःकरणाच्या सरळपणाकडे पाहतो. ठकून मारिला काळ यवन, 16 सहस्र दादुला होऊन, शेवटी न पावे समाधान, ब्रह्मस्थिती वारिली असे. म्हणजे अगदी बघा, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, श्रीकृष्णांविषयी असं म्हणतात की 16 सहस्र नारी तरी ब्रह्मचारी. श्रीकृष्णाने जो काळ यवन ज्याने 16 सहस्र अशा स्त्रियांना बंदी बनवून ठेवलेलं होतं. त्या 16 सहस्र स्त्रियांचा त्यांनी स्वीकार केला, त्यांचा पती तो झाला, पण तरी तो समाधानी नव्हता. कारण समाधान हे ब्रह्मस्थितीमध्ये आहे, भोगामध्ये नव्हे. त्यागामध्ये समाधान असतं, योगामध्ये स्थैर्य असतं. म्हणून देव सांगतो, सर्व कर्माचे फल मी नाही, कर्मयोगात आहे. चक्षुगोचरे होत जे जे, ते मागू शके अति निर्लज्जे, सुदामाचे पृथक खाजे, कोरडे न म्हणे सहसाही. सुदामाचे कोरडे पोहे सुद्धा देवाने प्रेमाने खाल्ले, त्यांना सोन्याच्या राजवाड्यामध्ये रूपांतरित त्याच्या झोपडीला करून दिलं. अशा प्रकारे देव भक्ताचे उपकार अशा सहस्रपटीने त्याला उपकृत करून करत असतो. भक्ताचे प्रेम जर कोरडे नसेल तर ते त्याचं अन्न असतं. सुदामाच्या साध्या कोरड्या पोह्याला सुद्धा देवाने कोरडं म्हटलं नाही. देव सुदामा देवाकडे काही मागत नाही, तो तसाच त्याच्या घरी निघून जातो. परंतु गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की त्याची जी झोपडी होती ती आता सोन्याच्या राजवाड्यामध्ये बदललेली आहे. म्हणजे न मागताही देव सद्भक्ताला त्याचं अंतःकरण जाणून जे पाहिजे ते देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून तसे नक्की सांगा. आपण यापुढचे अशाच प्रकारे ओवीनिहाय निरूपण सुरू ठेवूया.